एका गाण्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. त्यात नाचत होती उर्वशी रौतेला, पण कुणाचंच लक्ष उर्वशीकडे नव्हतं, लक्ष होतं तिच्यासोबत नाचणाऱ्या माणसाकडे. तब्येतीनं जरा सुटलेला, दाढी पांढरी झालेला हा कार्यकर्ता जीव तोडून नाचत होता, पण बघणाऱ्या प्रत्येकाचं म्हणणं होतं याचा डान्स वल्गर आहे. उर्वशीचं वय त्याच्या मुलीच्या वयाचं असेल तरी तिला चुकीचा स्पर्श, तिच्यासमोर चुकीचे ऍक्शन, असा निव्वळ चुकीचा डान्स हा गडी करतोय. आता विषय नुसता लोकांच्या म्हणण्यापुरता लिमिटेड राहिला नाही, यावरून मीम्स बनल्या, ट्रोलिंग झालं, साधं सुद्धा नाही प्रचंड ट्रोलिंग झालं, पण तरीही हा गडी निवांत होता. मग आला एक पिक्चर, नाव daaku maharaaj. हे गाणं, हा डान्स त्याच पिक्चरमधला. पिक्चर जसा रिलीज झाला तशा बातम्या आल्या शंभर आणि दीडशे कोटींचा बिझनेस केल्याच्या, पण लोकांनी बघितलं तर थिएटर रिकामे होते, कमाईच्या बातम्या खोट्या होत्या. मग पिक्चर हिंदीत रिलीज केला, तिकडेही पडला. मग त्यानंतर बातमी आली या गड्याला पद्मभूषण मिळाल्याची. भारताचा तिसरा सर्वोच्च नागरिक पुरस्कार या गड्याला मिळाला. त्याचं नाव नंदमुरी बालकृष्ण उर्फ बलय्या उर्फ एन बी के उर्फ डाकू महाराज. मीम्स पासून बातम्यांपर्यंत सगळीकडे दिसणाऱ्या या डाकू महाराजची स्टोरी काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी डाकू महाराजबद्दल बोलायला पाहिजे. गोल्डमाइन्सवाल्यांनी डब केलेले साऊथचे पिक्चर असतात तसा टिपिकल पिक्चर. एक आजोबा असतात, ते त्यांच्या नातीसोबत वेळ घालवत असतात, सगळं एकदम गोड गोड असतं. पण हे आजोबा इतिहासात डाकू असतात. साधे डाकू समजू नका, आजोबा डाकू महाराज असतात. मग त्यांना डाकू महाराज का व्हावं लागतं याची इमोशनल स्टोरी असते, ज्यात इमोशन्स थोड्या वाहवत जातात आणि आजोबा उर्वशी रौतेला सोबत डान्स करतात. हा हा तोच डान्स जो या वयात शोभतो का, असलं कुठं दाखवतात का, असे प्रश्न पडायला भाग पडतो. मग यानंतर त्यात एंट्री होते लॉर्ड बॉबी देओलची विलन म्हणून. मग या दोघांमध्ये फुल राडा होतो, पिस्तूल आणि कुऱ्हाड घेऊन फाईट होते, ज्यात कोण जिंकतं हे सांगायची गरज नाही. लोक पिक्चर बघून बाहेर आले की डान्स लक्षात ठेवतात आणि फाईट सीन सुद्धा. पिक्चर थिएटरवर थांबतो पण कमाई काय शंभर कोटींच्या आकड्यापर्यंत पोचत नाही. तिथवर पोचतात त्या फक्त फेक न्यूज, अगदी उर्वशी रौतेलानं कॉन्फिडन्समध्ये सांगितलेल्या. पण डाकू महाराज रिलीज होतो म्हणावा असा चालत नाही. नंदमुरी बालकृष्णाची चर्चा पिक्चर पडल्यामुळे होते आणि मग बातमी येते त्याला पद्मभूषण मिळाल्याची. आठवडाभर आधी ज्याचं ट्रोलिंग सुरू होतं, मापं काढली जात होती, त्याला अचानक पद्मभूषण मिळाल्यानं एकाच चर्चेला ऊत येतो. हा डाकू महाराज नेमका आहे कोण? पिक्चर पडला तरी माणूस हिट कसा काय? तर कसं आहे, वर्तमान काळ वाईट सुरू असला तरी इतिहास भक्कम असतोय. नंदमुरी बालकृष्ण उर्फ एन बी के हा n t rama Rao यांचा मुलगा. n t rama Rao तीन वेळा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते.
पिक्चर लाईनमधलं तर अगदी प्रचंड मोठं नाव होतं. आता घरातच इंडस्ट्री आहे म्हणल्यावर माणूस कशाला सुट्टी देतोय. त्यांनी आपल्या मुलाला म्हणजेच एन बी केला बालकलाकार म्हणून लॉन्च केलं. ते सुद्धा कधी तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. मुलगा फक्त चौदा वर्षांचा असताना. महागुरूंपेक्षा लेट झाला पण एन बी के थेट आला. सुरुवातीला आपल्या वडिलांच्याच पिक्चरमध्ये त्याला काम मिळत गेलं. एन टी आर साहेब स्वतः एवढे तरुण होते की एका पिक्चरमध्ये या बाप लेकांनी भावाभावाचं काम केलं होतं. वडिलांनी पोराला इंडस्ट्रीमध्ये पुढे आणलं आणि पोरानं आपले पाय भक्कम केले. आता इंडस्ट्रीमध्ये पाय भक्कम करण्याचा सुद्धा एक पॅटर्न होता, एकाच टाईपचे पिक्चर करण्याचा. एन बी के कित्येक पिक्चरमध्ये लोकांना वाचवणारा मसीहा याच टाईपचे रोल करायचा. म्हणजे लोक संकटात असणार, त्यात हा सुद्धा एक गरीब बिचारा टाईप्स मुलगा. मग त्यातून तो पुढे येणार, समोरच्या विलनला संपवणार आणि लोकांचा तारणहार ठरणार. मग याच्या डायलॉगला टाळ्या, शिट्ट्या, याच्या ऍक्शनची चर्चा आणि दाढीतल्या लुकचा तर विषयच नाही. मग या सगळ्यामुळे झालं काय तर तीन गोष्टी झाल्या. एन बी केचे पिक्चर प्रचंड हिट व्हायला लागले, त्याच्या नुसत्या नावावर पिक्चर चालायला लागले. दुसरी गोष्ट म्हणजे इंडस्ट्रीत त्याचा कल्ट तयार झाला. लोकांना स्टोरी माहीत असायची, पुढं काय होणार हे माहीत असायचं, पण तरी सुद्धा लोक पिक्चरला गर्दी करायची, अगदी मजबूत गर्दी करायची. तिसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यात एन बी केला नवं टोपण नाव सुद्धा मिळालं, god of masses. मागच्या चाळीस वर्षात या कार्यकर्त्यानं शंभरपेक्षा जास्त पिक्चर दिले. हा इंडस्ट्रीत फिरला नाही, यानं स्वतःभोवती इंडस्ट्री फिरवली. आता साऊथला माणूस पिक्चरमध्ये हिट झाला की तो जातोय राजकारणात. एन बी केचे तर पप्पाच मुख्यमंत्री होते, त्यामुळे आधी झेडपी, नगरसेवक असा स्ट्रगल त्याला करावा लागला नाही. हा गडी उतरला थेट आमदारकीच्या इलेक्शनला. तसं तो आधीपासूनच तेलुगू देसम पार्टीचा प्रचार करत होता. जिथं जिथं प्रचाराची गरज आहे तिथं जायचा. n t rama rao आणि चंद्राबाबू नायडू या दोघांच्याही राजकारणात ह्याच्या स्टार पॉवरचा किंचितसा रोल होता. मग दोन हजार चौदा मध्ये एन बी के थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरला. मतदारसंघ निवडला हिंदूपूर. असा मतदारसंघ जिथे तेलुगू देसम पार्टीचा पक्ष स्थापन झाल्यापासून होल्ड आहे. पराभवाचं टेन्शन नव्हतंच. साहजिकच नंदमुरी बालकृष्ण आमदार झाले. दोन हजार एकोणीसची निवडणूक सुद्धा साहेबांनी इथूनच लढवली आणि निवांमध्ये पुन्हा आमदार झाले. पुढे याच जागेवरून एन बी केचा भाऊ आमदार झाला. पिक्चरमध्ये ताकद आणि राजकारणातही माणूस god of masses म्हणून ओळखला जातो. शंभरपेक्षा जास्त पिक्चर करतो, कित्येक हिट्स देतो, पण चर्चेत जसा पिक्चरमुळे येतो तसाच एका कॉन्ट्रोव्हर्सीमुळेही. दोन हजार चार मध्ये एन बी केच्या जुबिली हिल्समधल्या घरात एक किस्सा झाला होता गोळीबाराचा. एन बी केनं बेल्लमकोंडा सुरेश आणि सत्यनारायण चौधरी या दोघांवर गोळीबार केल्याचा आरोप करण्यात आला. प्रकरण पोलिसांमध्ये गेलं. तिकडे सुरेश आणि सत्यनारायण हे दोघं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. त्याचवेळी पोलिसांनी एन बी केवर मात्र कुठलीच ठोस कारवाई केली नाही, उलट त्यालाच हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याच्या बातम्या आल्या. प्रकरण एवढं निवांत होतं की ह्युमन राईट्स फोरमनं पोलीस हे प्रकरण इतक्या निष्काळजीपणे कसं हाताळत आहेत, ते एन बी केला वेगळा न्याय देत आहेत का, असा प्रश्न सुद्धा विचारला होता. दुसरीकडं सुरेश आणि सत्यनारायण या दोघांनी एन बी केनंच आमच्यावर गोळ्या झाडल्या असं न्यायालयात दिलेल्या जबाबात सांगितलं होतं. पण नंतर मात्र त्यांनी आपलं जुनं स्टेटमेंट बदललं. साहजिकच एन बी के अडकण्याची शक्यताच कमी झाली. या सगळ्या प्रकरणात जी बंदूक वापरण्यात आली ती एन बी केच्या बायकोच्या नावावर असल्यानं तिला कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली. पोलिसांनी एन बी केला जामीन दिला आणि काही काळासाठी त्याचा पासपोर्ट जप्त केला. मीडियात चर्चा झाली, लोक नाराज झाली आणि प्रकरण निवळलं. एन बी केच्या सुटकेनंतर नव्या पिक्चरला पुन्हा जल्लोष झाला, कॉन्ट्रोव्हर्सी गाजली, पण अंगलट तेवढी आली नाही. आता ही डाकू महाराज पिक्चरच्या गाण्यात उर्वशी रौतेला सोबत केलेल्या डान्स स्टेप्स, त्यानंतर पिक्चर आपटलेला असताना लय मोठा बिझनेस झाल्याच्या खोट्या बातम्या, या सगळ्यामुळं हा गडी अडचणीत आल्याची चर्चा झाली होती. पण हा कुठंच थटला नाही. पिक्चरच्या प्रमोशनला गेला आणि तिथेही ज्या स्टेप्सवरून टीका होतीये त्याच स्टेप्स केल्या. थोडक्यात चर्चेत राहणंच जमवलं. पिक्चर चालला काय नाही चालला काय, बातम्या झाल्या आणि या सगळ्यानंतर नंदमुरी बालकृष्णाला पद्मभूषण मिळाल्याची बातमी आली. काल ट्रोल करणारे लोक आमच्या इंडस्ट्रीतला लय मोठा स्टार असं म्हणून कौतुक करायला लागले आणि सगळीकडे पुन्हा एकदा एकाच नावाची चर्चा व्हायला लागली, नंदमुरी बालकृष्ण उर्फ बलैया उर्फ एन बी के उर्फ daaku maharaaj.